हॅलो, नमस्कार दीदी.
हॅलो, जय श्री माताजी काकू.
जय श्री माताजी. तुम्ही सहजयोगामध्ये कधी आलात?
सहजयोग प्रचार प्रसार करत श्री माताजींचा सोलापूरला मी शाळेत असताना हायस्कूलला 8वीमध्ये सहजयोग आला, मला तिथं भेटला. आणि त्यानंतर 6 महिन्यांनी त्या व्हायब्रेशननीच मला आमच्या शेजारीच शिंदे काकू म्हणून सोलापूर पप्पांच्या पोलीस लाईनमध्ये होते, त्यांनी आम्हाला सहजयोगात आणलं.
हां. हां. हां.
2000 बहुतेक 3 मध्ये आम्ही सहजयोगात आलोय 8वीमध्ये.
हां, हां. खूप छान, खूप छान. बरं, तुम्हाला काय अनुभव आला?
आज जवळजवळ 22 बरेच अनुभव आलेत, खूप अनुभव आलेत.
आले का?
आणि त्यातून सहजयोगात आल्यापासून म्हणजे आपली उत्क्रांती होती, उन्नती होती.
हां, हां.
आणि त्याचबरोबर आपलं शारीरिक, मानसिक ताणतणाव सगळा असा कमी होतो आणि आपण नेहमी प्रसन्न होतो.
हां. हां.
प्रत्येकाला आपल्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की ह्या व्यक्तीमध्ये काहीतरी खास आहे, त्याची अनुभूती होती.
हां, हां. खूप खूप छान.
आणि लेटेस्ट म्हणजे आता सध्या मम्मीचं एज आहे 54 आहे, म्हणजे 54, 55, 54 आहे.
हां. हां. 54.
तिला डायबिटीस झालता मागच्या 2-3 महिन्यामध्ये.
हां. हां. हां.
मग ती सहजयोगाची ट्रीटमेंट घेऊन 200, 250, 200च्या पुढं गेली तिच्या, 250च्या आतमध्ये, म्हणजे 230 कडं तिची डायबिटीस होती.
हां. हां. हो का? हां, हां.
पण ती सहजयोगाच्या ट्रीटमेंटनी ध्यान, मीठ पाणी आणि सकाळचं चालणं, फक्त ह्यानेच तिने 3 महिन्यामध्ये कव्हर केली.
हां, अरे वाह! वाह, वाह, वाह! खूप छान.
तिला गोळीची एकही म्हणजे डॉक्टरनी गोळी अवेलेबल केली नाही. नंतर 3 महिन्याने तिने ज्यावेळेस
चांगलाच अनुभव आलाय मग. हो.
म्हणजे डॉक्टरकडे गेली आणि ज्यावेळेस ती चेक केली तर तिची शुगर 112 झाली.
हां. अरे वाह!
मिनिमम 130 लागती जेवण करून.
हां, खूपच अनुभव आहे माताजीचा.
मग तो एक अनुभव आहे.
हो.
आणि बरेच आजार असं सहजयोगामध्ये मी दुसऱ्यांचे पण अनुभवलेत की जी व्यक्ती नो मोर सांगितलेले आहेत ती सहजयोगामध्ये सुद्धा जिवंत होऊ शकते.
हां. हो का? हां, हां. हो का?
आणि असे बरेच अनुभव आहेत,
खूप खूप छान, खूप छान सांगितली माहिती आणि अनुभव पण खूप छान आलेत तुला.
खूप छान आहेत. हो, 20-22 वर्षामध्ये.
हो, आणि मी पण आता एक 10-15 वर्ष झाले मी करायला लागले सहजयोग.
हां,
माझ्या मुलीकडून मला मिळाला आहे सहजयोग.
मला शाळेतून आणि सोलापूरमधूनच मी पण सहजयोगाला
आधी माझ्या मुलीने घेतला होता. हो, मला पण खूप अनुभव आले आहेत, बरेचसे अनुभव आले आहेत. आता हे असं करावं म्हणलं तर लगेच होतंयच माझं.
होतेच. हां, आणि ते सहजयोगाचे एक आपल्याकडे एक श्री माताजीने आपल्याला एक पावर दिलेले की आपल्याला आत्मसाक्षात्कार भेटतो, पण त्याची जाणीव आपल्याला कंटिन्यू असते.
हो. हां. हो, हो.
जर काय आपल्याला असं म्हणजे आपल्या मनात आलं की बाबा
हां. फक्त आपण एवढंच की मनापासून आणि श्रद्धेने करायला पाहिजे.
करायला पाहिजे आणि करावंच लागतं, ते मनाने श्रद्धेने केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटणार आहे.
हो. करावंच लागतंय. हो. हो, हो, हो. उगा आपलं आलं, आपलं ध्यान केलं, गेलं, तसं केल्यानंतर काहीच होत नाही.
प्रोटोकॉल म्हणून करायचं नाही, नाही तशी आपली सुधारणा होत नाही.
नाही होत, नाही होत.
सहजयोगामध्ये प्रोटोकॉल करायचा, पण कुठं करायचा? ध्यानामध्ये करायचा.
हो, हो.
ध्यान हे झालंच पाहिजे.
हो.
ते करायचं म्हणून करायचं नाही, श्रद्धेने मनापासून करायचं.
हां. हो, हो.
श्री माताजीने काय सांगितले, मनापासून करा, मी तुमच्या हृदयात आहे. मग श्रीमाता आदिशक्ती आपल्या शरीरात आहे, हृदयात आहे.
हो. हां.
मग ते आपले काम कार्य आपले सहज सहज पार पाडतात, आपल्याला काहीच अडचण येत नाही.
हां. हो.
सहजयोगाचा हा एक फायदा आहे.
खूप छान आहे. खूप छान अनुभव आहे आणि बऱ्याच लोकांनी, सर्व लोकांनी सहजयोग करावा अशी माझी इच्छा आहे.
सहयोग माझी पण तेच इच्छा आहे श्री माताजी
आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर बरेच लोक सहयोग करणार.
करणार करणार आणि जो सहयोग करतोय त्याचे असेच चांगले अनुभव तुम्हाला भेटतील आणि जे नवीन सहयोगी येणार आहेत त्यांना सुद्धा त्यांचे पण काही अडचणी असतील त्या पण दूर होतील सहयोगात.
हो, करणार. हो. हो. येणार येणार.
चालतं. जय जय श्री माताजी.
Thank you, धन्यवाद. जय श्री माताजी.